काय आणि जुनं काय होतं हे तर आमच्या जमिनीवरती आरक्षण नको ही नॉर्मल ह्युमन भावना आहे पण शहराचे पार्ट म्हणून ते आरक्षण कुठे टाकावे लागतील सोलापूरचे आरक्षण पुणे टाकले नाही येणार ते टाकावे लागतील त्यामुळे म्हणजे आता ज्या ज्या हरकती अक्षर घेतील त्यांच्या सुनावण्या रिसर्व होतील परंतु हे करत असताना आम्ही विदाऊट फिअर ऑर फेवर असा तो विकास आराखडा बनवलेला आहे त्याच्यात मानकांच्या दृष्टीने शहराची शहराची गरज गरज ओळखून म्हणजे मोठी जमीन हे आमची जी केगावची आहे ती शंभर टक्के जमीन जेवढी रिझर्वेशन झाली होती तेवढी आमच्या पाठपुरामुळं आमच्या ताब्यात आली महापालिकेच्या तिथं आम्ही स्टेडियम बनवणार आहोत सोलर पार्क साठी मोठी हे ठेवलेली आहे जमीन त्यातली आणि पुन्हा एक अम्युजमेंट पार्कसाठी ठेवली आता काही लोक आमची स्टेडियमची जागा कमी केली आणि हे केलं अरे तसं नाहीये त्याच्यामध्ये बघा तरी स्टेडियम मध्ये काय पाच पन्नास आहे जेव्हा आपण मोठ्या सेंट्रल गव्हर्नमेंटला सादर करतो तेव्हा त्यांचा विषय असतो तुम्ही ग्रीन इनिशिएटिव्ह काय घेतले ते दिले तर मात्र देतील ना आमचं म्हणणं आहे आम्ही सोलार पार्क उभा करतो तिथं सगळी जी सोलार एनर्जी तयार होईल आम्ही ग्रीड मध्ये सोडतो नेट बिल्डरिंग त्याच्या अगेन्स्ट वी आर बल्क कन्झ्युम लोकांची इकडचे बिल कमी होणार ना हे पैसे वाचवले म्हणजे पैसे निर्माण करण्यासारखं आहे तर हे म्हणजे दूरचा विचार करून काही विजन ठेवून ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच्या खोलामध्ये जाऊन पण म्हणजे बघितलं पाहिजे क्रिटिसिजम ही कन्स्ट्रक्टिव्ह इज ऑलवेज वेलकम